रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तबल्यावरती काही अक्षर पाहणार आहोत. तर अक्षर कोणते आहेत? बरेच अक्षर आपण घेतले, त्यातलं थोडंसं आज एक नवीन एक अक्षर बी आपल्याबरोबर घेत आहे. घिन तागे तीर कीट कत तागे तीर कीट. बघा अक्षर कोणता आहे? घिन तागे तीर कीट कत तागे तीर कीट. आता अक्षर कसं वाजवायचं आहे? घिन तागे तीर कीट, पुढं कत तागे तीर कीट, घिन तागे तीर कीट कत तागे तीर कीट. घिन एका साईडला वाजवायचं आहे डग्यावरती, घिन तागे तीर कीट, परत कत तागे तीर कीट, घिन. बघा आता ही एकपट दुप्पट कशी करायची? घिन तागे. अतिशय सोपा आहे. ही लगी म्हणून सुद्धा आपण उपयुक्त करू शकतोय. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.